akkalkotमधील श्री shivpuri मंदिराचा इतिहास, येथील असलेली छोटी छोटी मंदिरे, त्याचबरोबर अग्निहोत्र बाबतीत बरीचशी माहिती आपण भाग एकमध्ये पाहिला असाल. श्री स्वामी समर्थांचे चौथे शिष्य श्री गजानन महाराज यांचे हे मठ असून येथे शिवपुरीमध्ये सूर्यास्त आणि सूर्योदयापूर्वी यज्ञ पेटवले जाते. येथील मंदिरे, त्याचबरोबर श्री शिवानंद महास्वामीजी जे श्री स्वामी समर्थ यांचे चौथे शिष्य गजानन महाराज यांचे वडील आहेत, त्यांची संजीवन समाधी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. त्याचबरोबर तुम्हाला येथील छोटे छोटे मंदिरे सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतात. तर या शिवपुरीचे मठाधिपती एकोणीसशे चव्वेचाळीस साली ज्यावेळेस गजानन महाराज झाले त्यावेळेसचा इतिहास काय सांगतो हे आपण मागील भागात पाहिलं. आता आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराजांनी येथे काय लीला दाखवल्या आहेत या बाबतीत श्री मिलिंद पाटील यांच्याकडून. चला पाहूया काय म्हणतात मिलिंद पाटील साहेब. मग श्री स्वामी समर्थ महाराज इथे त्यांचं वास्तव्य झालंय का?
हो,
मग यांचं मठ वगैरे आहे का इथे?
स्वामींचा मठ वटवृक्ष आहेच.
नाही, इथे आलेलं इथं कुठलं?
इथे ही जी समाधी आहे ती समाधी आहे तिथे ती पूर्वी तिथे एक शिळा होती जिच्यावरती स्वामी नेहमी येऊन बसायचे आणि त्यांच्या आवडीचा जो म मंत्र आहे जय शिवशंकर नमा आम्ही शंकर शिवशंकर शंभू, तो मंत्र तिथे त्याचा जप करत तिथे बसायचे.
हां, ओके. हं. हां हां हां. ओके.
त्याच्यावर आणखीन एक ही घटना आहे.
हं.
सयाजीराव गायकवाड बडोद्याचे संस्थानिक, त्यांनी बा स्वामींना ह्याला घेऊन जायचं मग घाट घातला बडोद्याला.
हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
संस्थानिक होते, त्यांचा वजन भरपूर होतं सरकार दरबारी.
बरोबर. बरोबर. हो ते.
गाडी उभी करून ठेवली, एक पालखी इथे ठेवली आणि बा चोळप्पा चोळप्पा स्वामींचे सेवेकरी चोळप्पांना सांगितलं कसंही करून स्वामींना गाडीत ब पालखीत बसव, त्यासाठी तुला अख्खी जहागीरदारी देतो,
हं. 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 बरोबर.
कसंही करून त्यांना बसव, मग मी बघतो काय करायचं.
बरोबर. हं.
आता चोळप्पांनी स्वामींच्या मागे लागला, स्वामी नाही नाही होय नाही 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 करत राहून दे रे चोळ्या असं वगैरे करत करत खूप टाळलं.
हं. हं.
पण आता शेवटी काय चोळप्पा म्हण नाही म्हटलं तरी ते त्याच्याबद्दल त्यांना प्रेम होतं.
हं.
आता मजा म्हणजे अशी की स्वामी तर परमेश्वरी अवतार होते, त्यामुळे तुमच्या मनात माझ्या मनात काय चाललंय ते त्यांना नीट वाचता येत होतं, ऱ्हस्व दीर्घासकट.
हं. बरोबर, बरोबर.
आता हे चोळप्पांना आणि स्वामींना क ह्यांना कळत नव्हतं, सयाजीरावांना, हे त्यांचं दुर्दैव.
हं.
त्यांनी त्या लालसेपोटी चोळप्पांनी त्यांना पालखीत बसा, पालखीत बसा, नवीन पालखी आहे, नुसतं बसा म्हणून शेवटी स्वामी बसले पालखीमध्ये. पालखीत बसल्याबरोबर भोयांनी पालखी उचलली आणि पळवायला सुरुवात केली स्टेशनकडे.
हं. हं.
त्यांनी तिकडे गाडी उभी करून ठेवलीच होती.
हं.
पालखी इथून पुढे गेली थोडीशी आणि पालखी हलकी लागायला लागली.
हं.
हलकी लागायला लागली म्हणून त्या भोयांनी पालखीत बघितलं, पालखीत कोणी नाही.
हं.
स्वामी तिथने त्या पालखीतनं जे झाले ते परत त्या शिळेवरती.
अच्छा.
ती शिळा जिथे आज समाधी आहे आणि ती जागा स्वामी गेल्यानंतर ती शिळा केव्हा काढली गेली त्याचं काही कल्पना नाही, पण ती जागा शिवानंद स्वामींनी दाखवली, ही जागा इथे आम्हाला आहे.
हं, हं. बरं. ते जे अ, मूर्ती आहे ते शिवानंद स्वामींची आहे.
शिवानंद स्वामी ती शिवांचा अवतार, त्यांची खाली ती पायऱ्या उतरून आम्हाला माहिती तिथे ती संजन समाधी आहे.
त्यांची समाधी आहे का ती? समाधी. हो, ते आपलं शिवपिंड आहे तिथे.
हो, बस वरती शिवपिंड आहे आणि पुढे पण एक हे आहे, तर ते हे आहे. आणि ते शिवांचा अवतार होते, त्यांच्या भोवती साप बी फिरायचे.
अच्छा.
ॲक्च्युली त्यांच्या वडिलांना व एक तो वर मिळाला होता. वडील अत्यंत निसीम शिवभक्त होते. मूळचे हे घराणं छत्तीसगडचं, म्हणजे पूर्वीचं होळकर संस्थान मध्य प्रदेश, त्यातले सरदार म्हणून घराणं होतं.
हं.
राजासाहेब पदवी होती, शहाऐंशी गावांची जागीरदारी होती आणि या अत्यंत सात्विक असं घराणं होतं.
हं. हं.
त्यामुळे तिथे पूर्णावतार त्या घराण्याचा जन्माला येईल ही परिस्थिती होती. म्हणून स्वामींनी भारत भ्रमणामध्ये त्यांच्या घरी जाऊन भिक्षा मागितली होती.
हं.
त्यावेळेला अवधूत पुणे होतं, कर्दलीवनातून उठले आणि भारत भ्रमण करून येऊन akkalkotला राहिले, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर, बरोबर.
तर त्या भ्रमणा भारत भ्रमणामध्ये त्यांच्या घरी गेले, तिथे जाऊन भिक्षा मागितली.
हं.
जेव्हा भिक्षा घेऊन त्या घरातल्या माई आल्या, आता भिक्षा झोळी जोडतात तेवढ्यात स्वामींनी झोळी आवरली. म्हणे मी नाही तुझ्या तुझी भिक्षा घेत, तुझ्या घरी अंधार आहे.
हं. हं, हं.
अंधार आहे म्हणजे वंशाला दिवा नाही म्हणून अंधार असं आहे.
बरोबर.
या दर्शन. हो आहे आहे. त्याला मला नैवेद्य प्रसाद दाखवायचा आहे, तर मी नैवेद्य जो दाखवतो देव खातो का?
हं.
देव खात नाही. तो जर खायला पाहिजे तर त्याच्या मुखात गेला पाहिजे आणि तो अग्नीमध्ये ज्या आहुती देतात ती ती त्याच्या मुखात गेली.
केलं पाहिजे. बरोबर.
आणि ह्या असं ते हे आहे. म्हणून देवांनी कुठच्या देवाने सांगितले फोटो, हे फोटो आम्ही बनवले आमच्या कल्पनेने.
हं, बरोबर बरोबर.
त्यांनी कुठे सांगितलं ना आमच्या पायावरती डोकं ठेवा किंवा हे करा म्हणून, त्यांची इच्छाही नव्हती.
पण त्यांचा सहवास इथे आहे, त्यांचा सहवास इथे आहे, त्यांचा सहवास इथे आहे, त्यांचा सहवास ते वास करून गेलेत.
हं जिथे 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 अग्नीची पूजा आहे ती मूळ पूजा आहे.
हो.
कारण श्रीकृष्ण भगवानाने भगवद्गीतेत तो इतक्या स्पष्टपणे सांगितलं आहे, सह यज्ञा प्रजा सृष्ट्वा पूर्ववाच प्रजापती. परमपित्या परमेश्वराने असं सांगितलं की सह यज्ञ, आधी आम्ही यज्ञाची निर्मिती केली आणि त्याच्यानंतर ही सगळी जीवसृष्टी निर्माण केली, प्रजा निर्माण केली.
बरोबर बरोबर
आणि ती जी ती तो ते तो यज्ञ तो यज्ञ अत्यंत सहज सोपा आणखी यांनी करून दिला.
बरोबर.
जो तो जर तिथे असेल तर तिथे सगळे देव आहेत, कारण त्या अग्नीला होता म्हणून म्हणलेलं आहे. तो हा रिप्रेझेंटेटिव्ह आहे सगळ्यांचा, तिथे सगळे देव उभे आहेत असं आहे.
बरोबर.
त्यामुळे मूर्ती मूर्तीपूजा ही ही आम्ही आमच्या कल्पनेने सगळ्या मूर्ती उभ्या केलेल्या आहेत. आम्ही श्रीकृष्णाला बघितलेलं नाही, रामांना बघितलेलं नाही, आम्ही आमच्या कल्पने, त्यांना चार हात होते, दोन हात होते, आम्हाला कल्पना नाही आहे.
माहीत नाही.
पण तो माणूस आहे म्हटलं दोनच हात होते, पण आम्ही चार दाखवतो.
नाही, मग अ, श्री समर्थांची मूर्ती नाही आहे का इथे?
हं आहे, सगळं आहे
स्वामी समर्थांची ओके.
तिथे, पूजेमध्ये आहे.
अच्छा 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 ओके.
सकाळी त्याची पूजा वगैरे सगळी केली जाते. हां, बाकी असं कुठे त्यांची ही पण नाही आहे, पण त्यांचं कार्य हे चालू आहे.
हम्म. साकार आहे.
हा, आणि स्वामींची ती आज्ञा आहे की हे धर्माचं कार्य यावश्यक आहे.
हम्म.
स्वामींनी एक अजब लीला पण करून दाखवली त्या ही यज्ञसंस्था पुनरुज्जीवित करण्यासाठी स्वामी आले होते आणि त्यासाठी एक वेगळी लीला केली होती.
बरोबर. हम्म.
ते म्हणजे आपल्यामध्ये स्वामींचं उठणं बसणं दर्शन देणं म्हणजे वटवृक्ष मंदिर, तिथनं हे सगळं कार्यक्रम चालतो.
हम्म.
एक दिवशी तिथनं उठले आणि कुठेतरी निघून गेले, कुठे निघून गेले कोणाला काही कल्पना नाही. जेव्हा भक्त सेवेकरी शोधत होते, सापडले नाही. दुसऱ्या दिवशी कोणीतरी सांगितलं स्वामी गावातल्या त्या जंगमाच्या मठात बसले बुधवार पेठेमध्ये.
हम्म.
लगेच सगळे तिकडे धावले. जसं स्वामींच्या समोर गेले, स्वामींनी हट हट एक सॉरी काही भक्तांना आज्ञा दिली सेवेकरांना की जा एक पाच सहाशे गोऱ्या घेऊन या.
हम्म. हम्म.
दुसऱ्या काही भक्तांना सांगितलं एक सात आठशे गाईचं तूप आणा.
हम्म. हम्म.
स्वामींची आज्ञा, फटाफट सामान गोळा झालं. काय करायचं, ते गौऱ्या शिवलिंगावरती रचा म्हणून सांगितलं.
हम्म.
पाच सहाशे गौऱ्या शिवलिंगावरती रचून घेतल्या.
हो हो.
जशा गौऱ्या रचून झाल्या म्हणाल्या आता ते तूप ओतून टाका. सात आठ शेर तूप सगळं म्हणजे साधारणपणे आजच्या हिशोबाने पाच साडेपाच किलो सहा किलो तूप ते ओतायला लावलं.
हम्म. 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 पेटून द्या.
गौऱ्या रचून झाल्या शिव आता काय करायचं म्हणून विचारलं, म्हणा आता त्या पेटून म्हणून सांगितलं.
पेटून. हो.
आपण कल्पनेच्या पलीकडचं आहे, आपण हा विचारच नाही करू शकत.
हो.
कारण त्या उष्णतेने त्या शिवलिंगाला तडा जाईल, भंग जाईल, म्हणजे ते अघोरे कृत्य किंवा अपशकून आहे.
हम्म.
पण स्वामींची आज्ञा दिलं पेटून. ज्यावेळा प्रश्न विचारला तेव्हा म्हणाले की आम्ही यज्ञ करतो, लिंग देहाचा यज्ञ असं नाही.
अच्छा अच्छा, ते इथं केलं का?
ते ग तिकडे जंगमाचा मठ गावा बुधवार पेठ एस टी स्टँडजवळ आहे, तिथे आहे.
ओके ओके. हां हां हां.
आता रिनोव्हेशनला आहे वाटतं.
असंही ऐकलं की अं, जे गुरु मंदिर आहे तिथे जे अं, जे गो आपलं गाय वगैरे आहेत ते त्यांची जी गौऱ्या वगैरे ते इकडे शिवपुरीला पुरवले जातात.
हां, हो हो नाही, तिथे वगैरे आपण तिकडे आपल्या इकडे पण इथे गोशाळा आहे, इथे साठ सत्तर गाई आहेत.
इथे पण ग- गोशाळा आहे.
हा, इकडनं आपण आपण इकडनं आपल्या इथे आहे वळसंगला दीड दोनशे गाई आहेत.
ओके. हां हां. हम्म, हम्म.
पुण्याला म, एक आपले के पी ट्रान्सपोर्टवाले आहेत, पंडे म, पाठक म्हणून, त्यांनी एक तीन एकशे गाई हे केल्या.
हम्म, हम्म.
आणि आपण जवळजवळ तीन साडेतीन टन गौऱ्या दर महिन्याला इकडनं एक्सपोर्ट करतो लोकांना अग्निहोत्राच्या.
अच्छा.
बाहेरच्या देशात जाते इथले गौऱ्या.
खूप छान माहिती दिलात तुम्ही.
असं हे आहे.
खूप सुंदर सुंदर वटवृक्ष पण इथे आहे पाहायला भेटतात.
हो
वटवृक्ष पण खूप छान आहे तिकडे.
हो.
तर अशा प्रकारे गप्पा मारून श्री गजानन महाराजांचे हे वास्तव्य असलेले shivpuri आणि इथे अग्निहोत्र म्हणजेच अग्निदेवतेची सूर्यास्त आणि सूर्योदयापूर्वी केली जाणारी पूजा, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराज यांचे असलेले या शिवपुरीशी असलेले संबंध, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवल्या. त्याचबरोबर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोनाई माता मंदिर, परशुरामाचे मंदिर आणि अनेक समाधी, त्याचबरोबर अनेक मंदिरे तुम्हाला मी दाखवले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण akkalkotमध्ये आल्यानंतर शिवपुरीला भेट देणे अनेकांना जमत नाही, पण शिवपुरीला भेट दिल्यानंतर तेथील असलेली शांतता तुम्हाला नक्कीच पुन्हा पुन्हा इथे यायला लावेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.